शंभर वर्षाहून जुनं ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय कात टाकणार आहे. प्रस्तावित नवीन रेल्वे स्थानकासाठी मनोरुग्णालयाची काही जागा रेल्वे आणि ठाणे महापालिकेला विकास कामासाठी देण्याचा निर्णय झाला असला तरी तब्बल पाचशे साठ कोटी खर्चून मनोरुग्णालयाचा कायापालट होणार आहे. बंगलोर येथील मनोरुग्णालयाच्या धर्तीवर भारतातील सर्वात मनोरुग्णालय मोठं ठाण्यात बांधलं जाणार असून सुसज्ज सव्वीस इमारती असल्यानं मनोरुग्णांसाठी ते सोयीचं ठरणार आहे. मुंबईच्या सरहद्दीवर असलेल्या ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या अखत्यारीत ठाणे, मुंबईसह पालघर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार इत्यादी आठ जिल्हे आहेत. सन दोन हजार एकोणीसशे एक साली शेठ नरोत्तमदास माधवदास मनोरुग्णालय सुमारे बहात्तर एकर जागेत तत्कालीन सरकारनं उभारलं होतं. ठाणे शहरातील प्रमुख वास्तूंपैकी एक असणाऱ्या ऐतिहासिक मनोरुग्णालयामध्ये एक हजार आठशे पन्नास खाटांची क्षमता आहे. मात्र बदलत्या काळात रुग्णालय कात टाकणार असून सुमारे तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर खाटांचं भव्य रुग्णालय बांधलं जाणार आहे. भारतातील सर्वाधिक मोठ्या क्षमतेच्या मनोरुग्णालयांपैकी एक ठाणे मनोरुग्णालय असणार आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती पाडून एक लाख बारा हजार चौरस मीटरचं बांधकाम होणार आहे. राज्य शासनानं नवीन बांधण्यात येणाऱ्या मनोरुग्णालयाला नुकतीच परवानगी दिली आहे. नवीन रुग्णालयाची बांधणी अद्ययावत असून त्याचा फायदा रुग्णांना होईल असा विश्वास आरोग्य प्रशासनाला आहे. त्यामुळे लवकरच रुग्णालयाचं बांधकाम सुरू होणार आहे.